श्रीराम गणेशोत्सव मंडळातर्फे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक जयंती मोठ्या उत्साहात साजरी. इंग्रज अधिकाऱ्यांची मुंडके छाटून खलिता पाठवणारे आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णवला पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर भिवडी येथे झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरोधात पहिलं बंड पुकारलं होतं. तब्बल चौदा वर्ष त्यांनी इंग्रजांशी लढा दिला होता. अशा थोर क्रांतिकारक उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सी डी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. आपलं मनोगत माजी सरपंच संजय धनगर, पोलीस पाटील डॉक्टर स्वाती कुन्नूर मॅडम, वर्धमान तिपन्नावर, ॲडव्होकेट राहुल राज कांबळे यांनी व्यक्त केलं व आभार पिंटू माळे यांनी मानले. यावेळी उपस्थित वीरू धनगर, परसराम धनगर, संजय तिपन्नावर, शिवाजी साळुंखे, सूर्यकांत बेरड, प्रकाश जाधव, प्रकाश परीट, अण्णाप्पा कांबळे, श्रावण कांबळे, महावीर चौगुले, महादेव बेरड, शिवानंद बाळी, उत्तम कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सरिता जाधव, दीपाली कांबळे, पूनम साळुंखे, निर्मला चौगुले व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.